आणि तुमचे आमचे लोहा तांद्याचे उद्याचे आमदार उपस्थित माझ्या माता भगिनी तसेच वडील मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय ग्रांती जय मल्हार जय लहूजी जय जय आपल्या सर्वांना माहिती असेल आपल्यापैकी प्रत्येक माणसाला माहिती असेल किती आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना कि जेनी आपल्या सर्वांचं टेन्शन हे बऱ्यापैकी वाढलं तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना ही माहिती आली की पुण्यामध्ये कोणाची तरी तब्येत खालवली की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखायला लागलं म्हणून अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीमध्ये धबधब ही जरा वाढायला लागली आणि सर्वांनाच बरच टेन्शन वाढलंय जेव्हा आपल्याला माहिती पोचली कि चाती दुख बारे, बारे। बारे, बारे। की छातीमध्ये दुखल्यामुळे ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना रात्री दोन वाजता या गर्दी खाली करा आणि इतरच्या लोकांना विनंती की दोन मिनिट शांत की आपल्या सर्वांना माहितीये की बाळासाहेब आंबेडकर यांची प्रकृती खालावली म्हणून रात्री त्यांना दोन वाजता हॉस्पिटलमध्ये येऊन गेला त्यांनी आणि पैशन सर्वांचं वाढलं होतं कालची सर्वांची वाढली होती एका बाजूला टेन्शन राहत की बाळासाहेब आंबेडकरांची तब्येत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल आपल्याला काळजी होती आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला हे पण टेन्शन होत की हे झालं हे तर टायमिंग अतिशय वाईट होत जे घडलं ते निवडणुकीच्या तोंडावरती घडलंय आणि आता प्रचाराचं काय होईल ही भीती हे टेन्शन ही काळजी आपल्या सर्वांच्याच मनात होती पण आता तुम्ही मला सांगा की बाळासाहेब आंबेडकर सात दिवस विश्रांतीसाठी घरी होते त्यांच्या एन्जिओप्लास्टी नंतर त्यांच्या सर्जरी नंतर आणि चार दिवस त्याच्या आधी हॉस्पिटल मध्ये होते तर आता तब्बल अकरा दिवस बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटल घरी म्हणून प्रचाराच्या बाहेर होते पण तुम्ही मला सांगा तुम्हाला कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार हा कमी पडताना दिसला का कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार थंडवताना दिसला का इकडच्या आपल्या पोरांची कुठे धमक कमी होताना दिसली का वंचितच्या कार्यकर्त्याचा कुठे दरारा कमी होताना दिसला का आणि ही ताकद आहे इकडच्या स्वामीची ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची आणि त्याच पद्धतीने आपण कामाला लागेल की इकडचा प्रत्येक कार्यकर्त्याची दिवी भेटला होता की जी लढाई इकडच्या वंचितांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली होती ती लढाई जिंकण्यासाठी ती लढाई संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा का प्रत्येक कार्यकर्ता समर्थ आणि त्याच्यात ताकद सुद्धा आहे ते आपण इकडच्या तमाम रास्तापितांना मागच्या गोलाटीला दाखवून दिलंय <laughs> आणि मित्रांनो माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे कि आपने की आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेबांना डॉक्टरांनी सांगितले की जास्त फिरू नका कब्येची काळजी घ्या प्रवास कमी करा दहा मिनिटाहून जास्त भाषण करू नका आणि जी लोहा मध्ये आपली सभा होती बाळासाहेबांची ती त्याच्यामुळे होऊ नाही शकली पण तरी माझ्या इतरच्या तमाम कार्यकर्त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मतदारांना या आंबेडकरवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आणि या आरक्षण वाचवण्याचा आरक्षणवादी चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझी ही विनंती आहे की आता यापुढे या, या चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा बाळासाहेब आंबेडकर आणि इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेमध्ये जाऊन आपल्याला आपला गड किल्ला मतदारसंघ राखून ठेवायचा आहे आणि उत्साहच राखून नाही ठेवायचा तर आपल्याला लोहा खाण कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब आंबेडकरांसाठी जिंकून द्यायचे <प्रागा> आणि मित्रांनो मला एका गोष्टीची खंत पण वाटते आणि खंत वाटण्यापेक्षा मला त्या गोष्टीचा राग पण येतो आणि ती अशी की बाळासाहेब आंबेडकर जेव्हा मध्ये होते बऱ्याच लोकांना खुशी झाली होती बरेच लोक खूप सहसळा लागलेले की आता आपला रस्ता झाला आता आपला रस्ता मोकळा झाला बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटल मध्ये गेले तर आता आपण निवांत आपलं काम करू शकतो आणि इकडे वंचितांना दाबून परत रस्तेपंतांची मक्तेदारी यांच्या डोक्यावर राबू शकतो पण या बाणपुरांना मला एक गोष्ट सांगायची प्रथम आणि एक गोष्ट सांगायची की बाळासाहेब आंबेडकर पर परत ताकदीनी प्रचाराला उतरलेले आहेत आजच आंबेडकर आंबेडकरांच्या दिवसाच्या सात सात सभा आहे आणि जरी बाळासाहेब आंबेडकर गोवा कंडार मध्ये नाही येऊ शकले तरी मला आपल्या सर्वांना हे आवर्जून सांगायचे की वंचित बहुजन आघाडीच्या दोन हजार चोवीसच्या समाप्तीची सभा ही आपल्याच जिल्ह्यामध्ये नांदेड शहरामध्ये होणार ना आहे आणि आपण एक तमाम प्रास्तापितांना ज्यांनी आपला प्रचार केला ज्यांनी बाळासाहेब एसपणे मध्ये त्यांना जरूर त्या तमाम प्रस्तावपितांना एकच गोष्ट सांगून देऊ की जरी बाळासाहेब आंबेडकर नोवा कामदार मध्ये नाही येऊ शकले तरी बाळासाहेबांची सभा बघायला नोवा कामदारची लोक हे नांदेड मध्ये दर जरूर जाऊ शकतील तुम्ही सांगा जाणार की नाही नांदेडला जाणार कि नाही नांदेडला मग आता सतरा तारखेला नांदेडमध्ये आपल्याला अशी ऐतिहासिक सभा घालून दाखवायची दोन नाही तीन नाही चार नाही पण पाच लाखाची मोठी आपल्याला सभा ही नांदेडमध्ये करून दाखवायची आणि इकडच्या प्रास्थापितांना हे दाखवायचे की जेव्हा वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेबांची सभा नांदेडमध्ये होते तेव्हा त्या सभेचे हादरे फक्त नांदेडमध्ये नाही मराठवाड्यामध्ये नाही तर अख्खा महाराष्ट्रातील आणि वंचित बहुजन आघाडीच्या टीका महाराष्ट्र आणि त्याच उदाहरण घेऊन मला आपल्याला सांगायचंय की आपल्याच मतदारसंघामध्ये काही लोक आहेत काही लोक जे नाही फसवेगिरी करतात त्या लोकांनी एक अपप्रचार चालू केला बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना की मी बाळासाहेबांना भेटू आला हो आणि बाळासाहेबांनी मलाच पाठिंबा दिलाय आणि माझी जी शिवा भाऊन बरोबरची लढाई आहे ती मैत्रीपूर्वक लढाई आहे ऐकलं की नाही हा आपण प्रचार आता आपल्या सर्वांना माहिती आहे बाळासाहेब हॉस्पिटल बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये असताना बाळासाहेब आंबेडकर घरी विश्रांती घेत असताना कोणाला तरी भेटी देत होतो का आपण इकडे आपल्या सर्वांबरोबर राज्याचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आणि राज्याचे उपाध्यक्ष असे दादा आहेत दा। दादा तुम्हाला तरी भेटू दिलेलं का बाळासाहेबांना बिलकुल नाही कोणालाच नाही भेटू दिलं पण तरी इकडे काही खोटी लोक आहेत जे म्हणतात की मी बाळासाहेबांना भेटून आलो आणि बाळासाहेबांनी मला पाठिंबा दिलेला आहे ही लोक आपल्याला माहिती आहेत बॅटच्या निशाणेवरती लढत माहिती की नाही आता आपल्या सर्वांना नुसते एक गोष्ट करायची सर्वात पहिले मी आपल्या सर्वांना सांगतो की यांचा प्रचार सर्रास खोटा आहे सर्रास सर बोलून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत वंचित बहुजन आघाडीने कोणाला हे पाठिंबा लोहा खासदारमध्ये दिला नाहीये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे शिवाभाऊ नरंदे आहेत आणि लोहा खासदारचे होण्याचे होणारे आमदार सुद्धा शिवाभाऊ नरंदेच आहेत आणि दुसऱ्या बाजूला मैत्रीपूर्वक लढाई ही वंचितांमध्ये नसते मैत्रीपूर्वक लढाई कुठे होते सांगतो तुम्हाला जे तुमच्याचकडे कडे चिखलीकरच आहेत आणि शिंदेताई हे एकमेकांशी भाव बहून लढून मैत्रीपूर्वक लढत करतात नांदेडमध्ये मध्ये मोहन काँग्रेस करणार नांदेड दक्षिणला तर त्यांचेच मोठे भाऊ संतोख आंबरडे हे लोकसभेला भाजपकडनं ही मैत्रीपूर्वक लढत इतक्या वर्षानंतर इतक्या वर्षानंतर अपुल सत्तारांना नांदेड ना उत्तरचं तिकीट मिळालं एका मुसलमानांना काँग्रेसने तिकीट दिलं पण त्याच मुसलमानाला पाडायला तिकडे मैत्रीपूर्वक लढाईच्या नावा हो ना अलिमबाईनी डगबाईंना वाभ केलं आता ही मैत्रीपूर्वक लढत जी चालते ती चालते इकडच्या वंचितांना पाडायला आणि एक प्रस्थापितांचं नाटक असतं मैत्रीपूर्वक लढत आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो की ही मैत्रीपूर्वक लढतची फालतूगिरी वंचित बहुजन आघाडीमध्ये चालत नाही आम्ही उतरतो मैदानामध्ये पूर्ण तयारीने आम्ही उतरतो मैदानामध्ये तर जिंकण्यासाठी आणि जेव्हा उद्या वंचितचा उमेदवार शिवाभोन सर्व उतरतो मैदानात तेव्हा समोरच्याचा सुकडा साफ केल्याशिवाय परत घरी नाही का तेवढा आपण सर्वांनी लक्षात आणि बाजू म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रचाराला बळी नका बनू आपल्या आजूबाजूची गर्दी बघा एक मिनिट फक्त आपल्या आजूबाजूची गर्दी बघा जी शिवाजीसाठी आज इकडे उपस्थित आहे आणि तुम्ही मला सांगा की एवढी गर्दी शिवा भाऊंसाठी येत असताना जिंकणारी सीट आपण टाकून देऊ का शिवा भाऊ आमदार असताना उघड फपटचा कोणाला फालतू पाठिंबा देऊ का आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना एवढीच विनंती करतो की या अपप्रचाराला बळी नका पडू आणि हे जे बॅटवाले आहेत हे बॅटवाले परत खोटा प्रचार करायला आले तर सरळ त्यांना गजरी टाकून त्यांची विकेट आऊट करा <laughs> आणि इकडच्या तमाम बहुजनांना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी आतापर्यंत इकडचे तमाम पक्ष ट्राय करून बघितले पण आपल्या ताटप काही पडलं का आपल्या ताटात पडलं का नाही इकडच्या प्रस्थापित मराठ्यांनी सगळं उपय इकडच्या शिक्षण संस्था साखर कारखाने दूध डेऱ्या बँका खासदार आमदार जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक ग्रामसेवक सरपंच सगळ्यांच्या घरी होत पण आपल्या ह्यांनी विकास होऊ दिला का आप तुमचा विकास लावू दिला का इकडच्या भाऊ उद्धार होऊ दिला का घराला पाणी आलं नाही इतर तुम्हाला घराला शिक्षणाला चांगली संस्था मिळाली नाही आरोग्य केंद्र आले नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये प्रास्थापितांच्या खानावळीमध्ये जाणं बंद म्हणजे बंद कारण आपण सर्वांनी बघितलंय इतके दिवस आपण लाईन टाकून उभे होतो यांच्या खानावळीमध्ये आपल्या ताटात काही पडलं का नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की यांच्याकडे लाईन लावून आपल्या ताटात पडत नाही हे आपल्याला माहिती आहे तर यांच्याकडे लाईन लावण्यापेक्षा आपण यांच्याहून मोठी एक मोठी एक वंचितांची खानावळ उभी करून दाखवूया आणि या खानावळीमध्ये आपण विचार करा या खानावळीमध्ये आपण विचार करा की खानावळ आपल्याच मालकीची आहे तिकडे खानावळ आपल्याच मालकीची आहे ताट आपलं जेवण आपलं अन्न आपलं चूल आपली वाढती आपला आचारी आपला आणि बोकड शिजणार सुद्धा आपलंच मग आता जर तुम्ही विचार करून बघा जर आपलीच खानावळ असली आपलंच ताट असलं आपलीच प्लेट असली आपलेच वाढती आणि आचारी असले आपलंच बोकट असलं आणि आपल्याच बापाची खानावळ असली तर आपण उपाशी राहू का कधी अजिबात नाही आणि तुम्हाला थोडक्यात मुद्दा सांगतो थोडक्यात मुद्दा सांगतो आपलं ताट म्हणजे आपला मतदारसंघ लोहाकांडा आपलं जेवण म्हणजे आपलं मत आपले आचार्य आणि वाढती म्हणजे आपले उमेदवार शिवाय आणि आपली खानावर म्हणजे आपल्या हक्काचा पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि म्हणून मी तमाम बहुजनांना ही विनंती करतो की आता अजून कुठे जाता आपल्या स्वतःच्या हक्काचा पक्ष आलाय आणि आपल्या हक्काच्या पक्षामध्ये आपण या आमच्या कार्यावळीतल्या आणि त्याच्या वंचितांना भाऊजनाला कधी उपाशी राहायला ना लागणार नाही हे आश्वासन मी तुम्हाला सर्वांना देतो दुसऱ्या बाजूला मला एक लिंगायत समाजाला विनंती करायची आवाहन करायचं की मागच्या वेळेस शिवा भाऊ नरंगे यांना चाळीस हजार मतदान पडलं होतं कोणत्याही भाऊजनाला चाळीस हजार मतदान पडलं नव्हतं आणि आज जर आपण इकडे बघितलं तर अविनाश दादा ओसीकर हे लोकसभेला डॉक्टर विभूते हे नायरावरण आणि शिवानारायण हे लोहारखंड लिंगायत समाजाचा प्रतिनिधित्व करताय आणि अगदी मला तमाम लिंगायत समाजाला विनंती आहे की आता आपण आपल्याच घरातल्या पोराच्या मागे उभं राहायला पाहिजे आणि जाता जाता मी एक संदेश जे इच्छितो इतरचा मुसलमान समाजाला की हमने जिंदगी जिंदगीवर काँग्रेस का चलाय अमेर जिंदगीवर पंजाब चलाय लेखिन पंजाबने कभी काँग्रेस को चलाया द्या पंजा ने कभी किसी मुसलमान को चलाया गया नहीं और इसीलिए मैं आप सभी से गुजारिश करता हूं कि पिछले पांच साल से एक ऐसी पॉलिटिकल पार्टी है जो हमेशा हर वक्त आपके साथ रही है एनआरसी का मसला हो मॉब लिंचिंग का मसला हो हेट स्पीचेस का मसला हो आसिफा का मसला हो हमारे नौजवानों को टिपू सुल्तान और औरंगजेब के स्टेटस के अरेस्ट करने का मसला हो वंचित बहुजन आघाड़ी ही ऐसी अकेली पार्टी है जो आपके साथ हमेशा खड़ी रही है हम डरते रहे किसी से किसी से बात से डरते हुए हम हमारे स्टेज पे टीपू सुल्तान के फोटो लगते हमारे स्टेज पे टीपू सुल्तान के फोटो लगते हमारे राय में नारे तदबीर के नारे लगते और हमारे सदर ऐसे है बाबा साहब अंबेडकर जो औरंगजेब के सदर पर जाके पे पर चद्दर चढ़ाते हैं और इसीलिए मैं यहाँ के तमाम मुसलमान भाइयों के साथ कहना चाहूंगा कि एक तरफ अजीत पवार है जो बीजेपी के साथ है दूसरी तरफ ओबाटा है जो कभी भी बीजेपी के साथ जा सकते और एक दूसरी तरफ वंचित बहुजन आघाड़ी है जो तो हमेशा हर वक्त आपके मुश्किल वक्त में आपके साथ खड़ी रही है और इसीलिए मैं आप आप सभी सभी के साथ आप सभी को यही गुजारिश करना चाहूंगा दरख्वास्त करना चाहूंगा बहुजन आघाड़ी मुसलमानों की अपनी खुद की हक की पार्टी बन के आ गई है आप एक बार हमको अपना के देख लो कभी भी वापस दूर नहीं जाओगे ये मैं आपको गारंटी देता हूं जाता जाता हमारा मुस्ते महान कि लोहा कांदारचा आपल्याला जो गेल्या काही वर्षामध्ये विकास पाहिजे होता तो विकास आपल्याला होताना दिसत नाही याच लाईन कितीतरी दुकानं होती जी बंद पडली बुलडोजरनी पाडण्यात आली आणि त्या दुकानदारांना मिळालं ना त्या दुकानांचं पुनर्वसन केलं त्याचबरोबर या आपल्या कांदारमध्ये हाजी सरवरे मगदूम म्हणून एक दर्गा आहे शिवा भाऊ नगराकडे निवडून आले तर त्या दर्ग्याला तीर्थस्थळाचा दर्जा देण्याचं काम शिवाभाऊ नारायण करतील इकडच्या नवीन भूताळ नाराण करतील इकडच्या जागा आहेत त्या जागा भरून द्यायचं काम शिवाभाऊ नारंग करतील शेतकऱ्याच्या शेतमाला अनुभव येऊन द्यायचं काम शिवाभाऊ नारण करतील आणि म्हणून मी आपल्या सर्वांना लोकच विनंती करतो की प्रास्थापित महालातल्या राहणाऱ्या माणसाला नाही तुमच्या बरोबर गावगाड्यातल्या राहणाऱ्या माणसाला जेणे तुमच्या सर्वांच्या समस्या आहेत त्याच आमच्या उमेदवारांनी आयुष्यावर बोगल्या आणि इकडे कोणीही आसमानामधन महालामधन मर्सिडीज मधन विमानामधन येऊन तुम्हाला वाचवणार नाहीये आपल्याच लोहा हा चहा भूमिपुत्र शिवाभाऊ नारंगे हा आपली विकास करू शकेल एवढा मी आपल्या सर्वांसमोर मानतो आणि आपली